big bossmarathi पाचची सध्या महाराष्ट्रभर हवा आहे. या कार्यक्रमाने सगळ्यांची मनं जिंकली. गेल्या चार सीझनपेक्षा हा सीझन जास्त गाजतोय. त्यात प्रामुख्याने nikki tamboli, पंढरीनाथ कांबळे, अरबाज पटेल, जान्हवी किल्लेकर, ankita walavalkar, अभिजित सावंत यांच्या नावांची सगळीकडे चर्चा आहे. मात्र या सगळ्यांची बत्ती गुल करायला घरात एक वाईल्ड कार्ड एंट्री झाली आहे. घरात कोल्हापूरचा बॉडी बिल्डर sangram chaoguleने प्रवेश केला आहे. मात्र त्याचा इथपर्यंतचा प्रवास मुळीच सोपा नव्हता. अठरा वर्षांपूर्वी बॉडी बिल्डिंग सुरू करणाऱ्या संग्रामचा दोनदा अपघात झाला. लग्नानंतर त्याने बॉडी बिल्डिंग न करण्याचा निर्णय घेतला होता. असं काय घडलं होतं नेमकं, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. स्टेजवरच पाय झाला फ्रॅक्चर. संग्रामचा जन्म अठ्ठावीस डिसेंबर एकोणीसशे एकोणऐंशी रोजी कोल्हापूर, महाराष्ट्र येथे एका शिक्षक कुटुंबात झाला. संग्रामने दोन हजार एकमध्ये हौस म्हणून बॉडी बिल्डिंग सुरू केली. दोन हजार दहामध्ये जेव्हा त्याला मिस्टर इंडिया फिट ही पदवी मिळाली तेव्हा त्याने जागतिक स्तरावर स्पर्धा करण्याचा विचार केला. दोन हजार अकरामध्ये मिस्टर एशियासोबत तिसरा आणि दोन हजार बारामध्ये चीनमध्ये मिस्टर युनिव्हर्सचा किताब मिळवला. दोन हजार तेरामध्ये एका स्टेज शो दरम्यान पोज देताना त्याच्या पायाच्या वरच्या सांध्याला फ्रॅक्चर झालं. त्यानंतर त्याला बेड रेस्ट घ्यावी लागली आणि त्याचं स शरीर पूर्णपणे बारीक झालं. त्यानंतर पुन्हा स्पर्धेसाठी उभं राहणं कठीण आहे असं सगळे म्हणाले, मात्र तो हिंमत हरला नाही. संग्राम एका मुलाखतीत म्हणालेला, जेव्हा अपघात झाला त्यावेळी माझी आर्थिक तयारी नव्हती. मी कामावर लक्ष केंद्रित केलं. नंतर फिनिक्स नावाने आठ जिम सुरू केले. आयुष्यात पैसा म्हणजे काय हे मला त्यावेळी समजलं. बरा झाल्यानंतर मी पुन्हा माझ्या शरीरावर काम करू लागलो आणि दोन हजार चौदामध्ये मी पुन्हा एकदा मिस्टर वर्ल्ड बनलो. पण दोन हजार पंधरामध्ये पुन्हा अपघात झाला. त्या कार अपघातात छाती आणि खांद्याला दुखापत झाली. या सगळ्यानंतरही मी स्वतःला तयार केलं. संग्रामने मुलाखतीत म्हणाला, लहानपणी कुटुंबाच्या कमाईतून सहा लोकांचा उदरनिर्वाह करणे खूप कठीण होतं. मी माझं प्राथमिक शिक्षण गावातील शाळेतून पूर्ण केलं आणि बारावीनंतर पॉलिटेक्निक कॉलेज बहादूरगड येथून इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंगचा डिप्लोमा केला. त्यानंतर त्यांनी पुण्यातील मॉडर्न कॉलेजमध्ये बी एचं शिक्षण सुरू केलं. कॉलेजमध्ये शिकत असताना तो पुण्यातील फॅशन डिझायनर स्नेहलच्या प्रेमात पडला आणि नंतर लग्न झालं. लग्नानंतर मी घर चालविण्यासाठी एका कंपनीत काम करू लागलो, पण तिथून मिळणारा पगार कुटुंब आणि बॉडी बिल्डिंग दोन्ही चालवण्यासाठी पुरेसा नव्हता. पैशाअभावी बॉडी बिल्डिंग सोडण्याचा निर्णय घेतला.
तो पुढे म्हणाला, पण जेव्हा माझ्या जवळच्या मित्रांना याची माहिती मिळाली तेव्हा त्यांनी माझ्या अनेक दिवसांच्या प्रशिक्षणाचा खर्च उचलला. त्यांच्यामुळे मी माझी बॉडी बिल्डिंग सुरू ठेवू शकलो. त्यांचे माझ्यावर खूप उपकार आहेत. काही दिवसानंतर मला त्याच जिममध्ये ट्रेनरची नोकरी मिळाली, जिथे मी वर्कआउट करायचो आणि दोन्ही जॉब एकाच ठिकाणी करू लागलो. आता संग्राम बिग बॉसमध्ये आला आहे. आता तो घरात कोणत्या ग्रुपचा भाग होणार की एकटा खेळणार हे पाहण्यासाठी प्रेक्षक उत्सुक आहेत. तुम्हाला काय वाटतं ते कॉमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.